नमस्कार दर्शक हो, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात PUJYA NAGRI NEWS.
Bhoom तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. जमिनीवरचे अतिक्रमण रोखल्याने आरोपींनी 30 एकर पिकावर तणनाशकची केली फवारणी. शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान. वाशी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. आरोपींवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. आरोपींकडून शेतकरी पठाण यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी. आरोपींकडून शेतकऱ्याच्या जीवाला धोका.
मुस्तफा महबूब पठाण, राहणार निपाणी, तालुका भूम, जिल्हा उस्मानाबाद येथील मी रहिवासी असून माझ्या 30 एकर जमिनीतील सोयाबीन गुडघ्या इतकाले, मांड्या इतकाले आलेले आहे. कापूस, उडीद, मूग याच्यात पारधी समाजातील काळे यांनी तणनाशक फवारणी केलेली आहे. त्याच्यामुळं माझी पिकं सर्व ती मरत आहेत. त्यासाठी मी या पोलिसात तक्रार दिली आहे, परंतु अद्यापर्यंत माझा कुणीही पंचनामा करायला आलेला नाही. त्याच्या अगोदरसुद्धा मी 17/7/25 तारखेला माननीय न्यायालय वक्फ बोर्ड यांच्या आदेशाने पोलीस संरक्षणाचे पैसे भरून शेत नांगरून घेतले होते व त्याचाच राग मनात धरून त्यांनी 21/7ला माझ्या शेतातील पाईप फोडले. त्याचीही पोलीस स्टेशनला मी तक्रार दिलेली आहे. 24/7ला तणनाशक फवारल्याचीही तक्रार मी पोलीस स्टेशनला दिलेली आहे. 11/6/25 रोजी माझ्या बहिणीला व मुलांना जीवे मारण्याचा प्रयत्न करून दम दिला होता, जीवे मारून टाकू, याचीही तक्रार दिली आहे. पण आजपर्यंत माझ्याकडे चौकशीला कुठल्याही पोलिसांनी कुठलाही पंचनामा किंवा काही कुठल्याही अधिकाऱ्यांनी केले.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 907542666 आता बातमी विस्ताराने. जमिनीवरील अतिक्रमण काढल्याचा राग मनात धरून सोयाबीन, कापूस, उडीद, मूग पिकाच्या 30 एकर क्षेत्रावर तणनाशकाची फवारणी करून शेतकऱ्याचे लाखो रुपयांचं नुकसान केल्याची घटना भूम तालुक्यातील निपाणी येथे घडली.
ज्या ठिकाणी तणनाशक फवारले तिकडे झाडं जळून गेले. ज्या ठिकाणी पाईप वाचलेले तिथे झाडं
भूम तालुक्यातील निपाणी गाव वाशी पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असल्याने शेतकरी मुस्तफा पठाण यांनी वाशी पोलीस ठाण्यात अर्ज दाखल करून आरोपीवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
कात्रीने कापलं जळून फवारले. कात्रीने.
वाशी पोलिसांना दिलेल्या तक्रारी अर्जात पठाण यांनी म्हटलं आहे की निपाणी येथे गट नंबर 425 मध्ये 30 एकर इनामी जमीन असून पारधी समाजातील लोक ज्या भागात जमीन वहिवाट करू देत नव्हते त्या जमिनीचे वक्फ न्यायालयाचे आदेशाने नांगरणी करून वहिवाट सुरू केली. याचा राग मनात धरून अविद्या अंकुश काळे, उषा अविद्या काळे, महेंद्र अंकुश काळे व त्याची पत्नी, देवेंद्र काळे व त्याची पत्नी, नेमचंद्र काळे व त्याची पत्नी, अतुल काळे व त्याची पत्नी, लताबाई काळे, अंकुश काळे, कारभारी काळे या सर्वांनी मिळून रात्रीच्या वेळेत पिकावर तणनाशक फवारणी केली. त्यामुळे उभे पीक जळत असून 7 ते 8 लाख रुपयांचं नुकसान झाले आहे.
तसेच आरोपींनी पाईपची तोडफोड करून ॲट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल करून व जीवे मारण्याची धमकी दिल्याने माझ्या जीवाला धोका असल्याचं म्हटलं आहे. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून न्याय द्यावा अशी मागणी मुस्तफा पठाण यांनी वाशीचे पोलीस निरीक्षक यांच्याकडे केली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.